माझी शाळा. माझी शाळा, माझ्या शाळेचं नाव श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. माझ्या शाळेचं वैशिष्ट्य की माझी शाळा इको फ्रेंडली आहे, पर्यावरणपूरक शाळा आहे आणि या शाळेमध्ये अनेक उपक्रमांसोबत विद्यार्थी दररोज या शाळेमध्ये उपस्थित असतात. त्यामधील एक नैसर्गिक पर्यावरण संवर्धनासोबतच मानसिक आणि शारीरिक तसेच आध्यात्मिक पर्यावरणसुद्धा कसं संवर्धन केलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे, याकरिता आमच्या शाळेचे शिक्षक शिवाजी गोलाई सर हे विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षापासून मल्लखांबाचं प्रशिक्षण देत असतात. हे बघा, छोटी छोटी मुलं, सहाव्या, सातव्या आणि आठव्या वर्गाची हे विद्यार्थी आहेत. हे सुरुवातीला हा जो खो खोचा पोल आहे, या पोलवर प्रॅक्टिस करतात हे मुलं आणि त्यानंतर जो लाकडी मल्लखांब असतो, बघा, यावरती बॅलन्स कसं करायचं, तोल कसा सांभाळायचा याची प्रॅक्टिस हे मुलं करीत असतात. अनेक क्रीडा उपक्रम, त्यासोबत वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणजे मल्लखांब प्रशिक्षण. आमचे शिवाजी गोलाई सर सकाळी 6 वाजेपासून या मुलांसोबत ग्राउंडवर असतात तर 9 वाजेपर्यंत. त्यानंतर दुपारी 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आणि असंख्य मुलं. हे बघा, कसा हा छोटासा बालक या ठिकाणी बॅलन्सची प्रॅक्टिस करतो आहे. मुलांसोबत मुलीसुद्धा असतात. रोप मल्लखांब, पोल मल्लखांब, त्याचप्रमाणे हँगिंग मल्लखांब असे तीन प्रकार, त्यासोबतच जिम्नॅस्टिकचे प्रकारसुद्धा या ठिकाणी या मुलांना शिकवण्यात येतात. आणि स्वयंस्फूर्त हे मुलं या ठिकाणी प्रॅक्टिस करता दररोज हजर असतात. पालकांनासुद्धा या उपक्रमासाठी वेळोवेळी शाळेच्या वेगवेगळ्या इव्हेंट्सच्या माध्यमातून सूचना पुरवल्या जातात.
इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतची आमची शाळा असून शाळेचे मुख्याध्यापक, संचालक मंडळ, पालक, सर्व आमचे सहकारी शिक्षक यांचं सहकार्य या उपक्रमासाठी नेहमी लाभतच असते. हे आमचे गोलाई सर आहेत. मुलांना काळजीपूर्वक या मल्लखांबाचं प्रशिक्षण सर देत असतात.
मल्लखांब हा पेशवेकालीन सुरू झालेला महाराष्ट्रीयन खेळ आहे आणि याची सुरुवात बाळंभट दादा देवधर यांनी केलेली आहे. मल्लखांब हा कुस्तीला पूरक असलेला खेळ आहे. मल्लखांब म्हणजे सोबत कोणीही आपला सवंगडी नसताना कुस्तीचे करावयाचे डाव प्रकार या मलखांबावर केले जातात. आणि आज मलखांबाचे विविध प्रकार आहेत. त्यामध्ये आहे आपल्यासमोर दिसतो आहे हा पुरलेला मल्लखांब आहे, त्यानंतर टांगता मल्लखांब आहे, नंतर दोरीवरचे मल्लखांब आहे, त्यानंतर इतरही आहे, ऊसाचा मल्लखांब आहे, केनचा मल्लखांब आहे, लाकडीचा मल्लखांब आहे, असे विविध प्रकार आहे. आणि आज मलखांबाने याचं स्वतंत्र अस्तित्व असं निर्माण केलेलं आहे. कुस्तीला पूरक असलेला यामध्ये विविध प्रकारचे आसन, जिम्नॅस्टिकचे प्रकार कुस्तीला पूरक आहे आणि इतर जे योगासने आहे, इतर जे खेळ आहेत त्यांनाही पूरक असलेला हा एक संपूर्ण व्यायाम प्रकार आहे.
तर हा उपक्रम आपल्याला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये टाकायला विसरू नका आणि व्हिडिओ वेगवेगळ्या शाळेच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.
कुमारो ब्रह्मचारी तस्मै श्री हनुमते नमः. चार मोठे मुलं.